खूप छान फिलिंग आहे, कारण खूप वर्षांनी कलर्स मराठीसाठी शीर्षक गीत गाण्याचा योग आलेला आहे आणि कलर्स कलर्स मराठी दरवेळेसच एक वेगवेगळा विषय घेऊन रसिकांसमोर येत असतं आणि हा विषयही इतका साधा, सोपा, सरळ, निरागस आहे आणि ह्या सगळ्या टम टीमशी जोडलं जाणं हा खरंच खूप एक आनंदाचा क्षण आहे. काय सांगू, मी ब्लेस्ड आहे, एक काय म्हणू कृतज्ञ आहे की देवानी इतका छान आशीर्वाद राष्ट्रीय पुरस्काराच्या रूपाने दिला आणि त्याच्यानंतर कुठल्याही कलाकारासाठी काय महत्त्वाचं असतं ते सतत चांगलं काम करत राहणं, जे सुदैवानी देवाच्या कृपेने मला करायला मिळतं आहे. सो प्रत्येक दिवस हा नवा आहे, प्रत्येक दिवस हा तितकाच आनंदी आहे. तारेवरची कसरत असते, म्हणजे बाई पण भारी देवानंतर आता आई पण भारी देवा हेही मी अनुभवते आहे. आणि खरंच खूप रोजचा, मी मगाशी म्हटलं तसं कलाकार म्हणून वेगळा दिवस असतो, तसा एक आई म्हणूनही रोजचा दिवस नवा असतो. रोज नवीन चॅलेंजेस असतात, रोज नवीन मजा मस्करी असतात, रोज काहीतरी नवीन खोड्या असतात. सो ह्या सगळ्याला डोक्यावर, म्हणजे माझी आई नेहमी म्हणते जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून ह्या सगळ्याला सामोरं गेलं की ते सगळं सोपं वाटतं. सो तसंच करायचा प्रयत्न करते. मला भरून आलं, म्हणजे मी खरंच सांगते, कारण आत्ता मी त्या इतक्या बालसुलभ गोष्टींमध्ये आहे की अनुभवते मी डे टू डे लाईफमध्ये, आणि तशाच आशयाचं गाणं गाताना एक वेगळं एक तल्लीनता वेगळी मी रमून गेले होते त्या काही तासांमध्ये. आणि ती एक काय म्हणतो आपण तंद्री लागणं असतं ना, की कारण हे निरागस जे भाव आहेत ते एक तर शिकवून येत नाहीत, ते तुम्हाला अनुभवावे लागतात स्वतः आणि मग ते आपल्या आवाजातनं उतरवावे लागतात. त्यामुळे ती सगळी प्रोसेस होती ती मी खूप मनापासून एन्जॉय केली. मालिका म्हणजे मी एक रसिक म्हणून प्रचंड ऑलरेडी फॅन झालेली आहे या मालिकेची, कारण इतका वेगळा विषय आहे. मला वाटतं मराठी टेलिव्हिजनवर पहिल्यांदाच असा प्रकारचा विषय हाताळला गेलेला आहे आणि प्रचंड उत्सुकता आहे रसिक म्हणून, कारण ती जी छोटी इंदू आहे ती इतकी गोड आहे आणि तिचे इतके निरागस प्रश्न आहेत की असं आपल्यालाही असं होतं की अरे आपण असा विचार नाही केला कधी. तर ते इतकं ते सगळं गोड गोड आहे ना की ते त्याच्यातनं आणि बरंच काही शिकायलाही मिळेल, फक्त लहानांना नाही तर आपल्यासारख्या सगळ्या मोठ्या लोकांनाही शिकायला मिळेल असं मला नक्की वाटतं. गीत तुझं डोलण्याचं, वाऱ्या संग हालण्याचं, पाखरांशी बोलण्याचं, चांदण्यात चालण्याचं, पावसात भिजण्याचं, मातीमध्ये रुजण्याचं, घुसळून जगण्याला नित्य नव शोधण्याचं, व्रत वाहण्याचं, पुढं धावण्याचं, अंधार सोलताना उजेडाशी खेळण्याचं. डांगडिरी डांग इंद्रायणी, डांगडिरी डांग इंद्रायणी, इंद्रायणी इंद्रायणी इंद्रायणी.